लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेला वाटप होणार आहे याच्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. या तारखेला आता वाटप होणार आहे का नाही हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. साम टीव्हीची एक मोठी बातमी समोर आली आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे जमा होणार आहेत यांनी या ठिकाणी मोठी बातमी दिलेली आहे. तर लाडक्या ताईंनो कोण कोण वाट बघत आहे कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे, कारण की बघा जून महिन्याचा हप्ता संपायला फक्त सहा ते सात दिवस आठ दिवसच बाकी आहेत आणि या दिवसामध्ये पैसे वाटप होणार आहेत का नाही या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. त्याच्यामुळे लाडके ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता कोणत्या कोणत्या ताईला हवाय पट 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 एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि लाडके ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अकरावा हप्ता जर तुम्हाला भेटला असेल आणि तुमचं डीबीटी असेल, दोन गोष्टी असेल तर आणि तरच तुम्हाला हा बारावा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे तुमचं नाव, जिल्हा आणि अकरावा हप्ता तुम्हाला भेटला आहे का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सगळ्यांचे नाव टाकायचे आहेत. चला आता बघूया नेमकी बातमी काय आहे. तर लाडके ताईंनो बघा बारावा हप्ता म्हणजे सगळेजण आपण ज्याची वाट बघत बसलो, आतुरतेने वाट बघत बसलो, हा बारावा हप्ता असणार आहे. कारण की बघा शिक्षणाचे हा महत्वाचा महिना मानला जातो जून महिना आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टीची खरेदी करायला लागते, शालेय साहित्य असेल तर गरीब ताईंना हा महिना खूप महत्वाचा असणार आहे. हा वाटप लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तर बाराव्या हप्त्याबद्दल नेमकी काय बातमी आहे, कधी हा हप्ता वाटप होणार आहे, या ठिकाणी या ठिकाणी अजून एक मोठी बातमी समोर आली ती पण तुम्हाला सांगणार आहे. तर लाडके ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण आपण बघणार आहोत बारावा हप्ता वाटपाची काय बातमी आलेली आहे, कोणत्या दिवसाला तुम्हाला पैसे येणार आहेत हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या तारखेला बघितलं आपण, नंतर लाडकी सून योजना बघा एक नवीन अजून एक योजना समोर येत आहे. तर लाडके ताईंनो एक महत्वाची अजून एक बातमी आहे, लाडकी बहीण योजना त्या स्वरूपात लाडकी सून योजना एक मोठी योजना समोर येत आहे आणि त्या योजनेचं या ठिकाणी तुम्हाला ती पण बातमी देणार आहे. तर लाडकी बहीण योजना सोबतच या ठिकाणी एक नवीन योजना समोर येत आहे ती म्हणजे लाडकी सून योजना. ही नेमकी सून योजना नेमकी काय आहे, कशा स्वरूपात राबवणार आहे, कधी सुरुवात होणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके ताईंनो. बघा सगळ्यात सुरुवातीला आपण या ठिकाणी बघणार आहोत ते म्हणजे बारावा हप्ता, बाराव्या हप्त्याची वाटपाबद्दल काय बातमी आहे या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बघायचं आहे. साम टीव्हीची बातमी या ठिकाणी तुमच्या समोर आहे. बघा लाडके ताईंनो साम टीव्हीची बातमी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. तारीख या ठिकाणी बघू शकता बावीस जून, बावीस जून म्हणजे आजचीच लेटेस्ट बातमी तुमच्या समोर आहे. बघा लाडके ताईंनो या ठिकाणी बघू शकता बावीस जून म्हणजे आजचीच तारीख आहे. साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर आहे. काय बातमी बघा, लाडकी बहीण योजना या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार जूनचा हप्ता, सोबतच मिळणार लोन. बघा या ठिकाणी एक मोठी बातमी समोर आली आहे. साम टीव्हीची बातमी काय आहे, या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार जूनचा हप्ता, सोबतच मिळणार लोन. या ठिकाणी बावीस जूनची म्हणजे आजचीच ही बातमी आहे. आता नेमका कोणता दिवस आहे, कोणत्या तारीख आहे, नेमकं काय त्यांनी सांगितले, सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खाली त्यांनी काय दिलेली तारीख ती पण तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आलेली आहे. आता पुढच्या आठ दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे. बघा एक साम टीव्हीने एक पॉझिटिव्ह सकारात्मक बातमी दिलेली आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यांच्या सूत्राकडून त्यांनी ही माहिती समजलेली आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. तर कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना हे बारावा हप्ता हवाय, जून महिन्याचा हप्ता हवाय, पट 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 सर्वांनी सांगायचं आहे, कारण की खूप आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पण ही लाडक्या ताईंना एक बातमी अगोदर अगोदर सांगतोय, याच्यामध्ये त्यांनी तारीख सांगितली आहे का ते पण तुम्हाला सांगणार आहे. तारीख अजून सांगितलेली नाहीये. आठ दिवसामध्ये जमा होतील या ठिकाणी अशी शक्यता त्यांनी सांगितलेली आहे, हे पण तुम्हाला मी अगोदरच या ठिकाणी सांगत आहे. चला व्हिडिओ आता बघा, काळजीपूर्वक बघायचं आहे नेमकं काय व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किंवा या वृत्त न्यूजमध्ये काय आलेलं आहे ते आपण अगोदर बघूया. तर जून महिना बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जून महिना संपायला अवघे आठ दिवस उरलेले आहेत. या दिवसामध्ये कधीही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. बघा आठ दिवस उरलेले आहेत, सगळ्यालाच माहिती आहे. आता जून महिन्याचा हप्ता जुलै मध्ये महिन्यामध्ये नको अशा स्वरूपाची आपण सगळेजण मागणी करत आहोत. त्याच महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये भेटायला पाहिजे अशा स्वरूपाची आपली पहिली मागणी आहे. लाडके ताईंनो बघा, आपण जवळजवळ बऱ्याच लोकांना या ठिकाणी अप्रोच करत आहेत, बऱ्याच लोकांना भेटत आहोत, त्यांना मागणी पत्र देत आहोत आणि त्यांना आपण ही मागणी आपण खंबीरपणे सांगत आहोत. तर लाडके ताईंनो बघा, अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुका म्हणलं की सरकार आपल्या मागण्या पूर्ण करतात म्हणजे करतात. त्याच्यामुळे लाडके ताईंनो आपल्याला आता शांत बसता कामा नये. सगळ्यांनी सपोर्ट जर केला शंभर टक्के आपल्या मागण्या पूर्ण होणार आहेत. पहिली मागणी तुम्हाला मी परत सांगतोय, ज्या लाडक्या ताई आता उशिरा जॉईन झाले असतील व्हिडिओमध्ये किंवा ज्या ताई आपल्या व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील त्यांच्यासाठी सांगतोय, लाडक्या ताईंनो महाराष्ट्रामध्ये मी पुढाकार घेतला आहे. पुढाकार म्हणजे मी कोण आहे तर Tricks Guru, लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज Tricks Guru, महाराष्ट्राचा लाडक्या बहिणीचा हा प्रवक्ता म्हणजे तुमच्या बोलण्याचा बोलणारा या ठिकाणी बघा लाडक्या बहिणींनो तुमच्या वतीने मी या ठिकाणी मागण्या करत आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून जर सपोर्ट केला तर शंभर टक्के आपल्या मागण्या पूर्ण होणार म्हणजे होणार. कारण की लाडक्या बहिणींनो बघा, आता निवडणुका लागल्यात आणि निवडणुकामध्ये आपलं मत या ठिकाणी मांडावं लागतं आणि त्यांना मतासाठी आपल्याला काही ना काहीतरी मागण्या पूर्ण कराव्या लागतात. त्याच्यामुळे सर्वांनी खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभं राहायचं आणि कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं म्हणून लिहून टाकायचं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पण शेअर करायचा आहे. बघा सगळ्यात पहिली मागणी असणार आहे एकवीसशे रुपये आम्हाला हप्ता लवकरात लवकर भेटावा. या मागणीला कोण कोण सहमत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे, सहमत आहे असं लिहून टाकायचं आहे. पहिली मागणी आपली असणार आहे एकवीसशे रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे. आपल्याला बघा पंधराशे रुपये ऑलरेडी आपल्याला बऱ्याच एक वर्षापासून भेटत आहेत. जून जुलै महिन्याचा बघा पुढचा तर जुलै महिना येणार आहे, त्याच्यामुळे जून महिन्याचा हप्ता जर भेटला तर एक वर्ष पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या वर्षापासून म्हणजे जुलै महिन्यापासून ह्या पुढच्या दोन तीन हप्त्यापासून आम्हाला एकवीसशे रुपये भेटावेत. तर अशा स्वरूपाची आपली पहिली मागणी असणार आहे. तर एकवीसशे रुपयाच्या मागणीला कोण कोण पाठिंबा देत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दुसरी मागणी आपली असणार आहे ती म्हणजे शेतकरी ताईंना कमीत कमी हजार रुपये भेटावेत, कमीत कमी हजार रुपये ही आपली दुसरी मागणी असणार आहे. शेतकरी ताईंना एक हजार रुपये भेटावेत ही आपली दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे ज्या निराधार ताई आहेत, ज्या या ठिकाणी विधवा ताई आहेत, ज्यांना या ठिकाणी घरातून सपोर्ट नाहीये, अशा ताईंना दीड एक हजार परत त्यांना पण भेटायला पाहिजेत. ही तिसरी मागणी. आणि चौथी महत्वाची मागणी आहे, ज्या महिन्याचा हप्ता आहे त्याच महिन्यामध्ये भेटावा, त्याची एक तारीख फिक्स करावी, ही आपली चौथी मागणी आहे. तर लाडके ताईंनो, सगळ्यांचा सपोर्ट आहे का? या आपण ज्या चार मागण्या करत आहोत त्या सगळ्यांना तुमचा सपोर्ट आहे का? मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, कारण की आता बऱ्याच ताई म्हणत असतील की सर आपण ह्या सगळ्या मागण्या मांडत आहोत, तुम्ही खूप सारा या ठिकाणी आम्हाला मदत करत आहेत. मी कमेंट वाचत आहे, लाडक्या बहिणीचा खूप सारा सपोर्ट या ठिकाणी भेटत आहे आणि असाच सपोर्ट जर करत राहिलात तर नक्कीच आपल्या मागण्या पूर्ण होणार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज लाडका हा तुमचा दादा आहे, Tricks Guru आहे, तुमच्या सगळ्यांसोबत आहे. लाडक्या ताईंनो, आपण सगळ्यांनी जर एकत्र आलं तर शंभर टक्के आपल्या मागण्या पूर्ण होणार म्हणजे होणार. आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी सोबत बोलत आहोत, वेगवेगळ्या मंत्र्यांशी आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत, त्यांच्या पी ए सोबत आपण चर्चा करत आहोत, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा कोणी जे असतील त्यांच्याशी आपण चर्चा करून हा आपला मुद्दा, आपल्या ज्या मागण्या आहेत आपण पुढे ढकलत आहोत, पुढे त्यांच्यासोबत मांडत आहोत आणि त्याच्यानुसार पुढे ते संसदेमध्ये किंवा त्यांच्या मंडळामध्ये, आपण विधानसभेमध्ये म्हणू शकतो त्याला, त्याच्यामध्ये किंवा त्यांच्या मंत्र मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ते त्या खंबीरपणे आपला मुद्दा मांडतील आणि आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार पुढे सांगतील. अशा स्वरूपाचे आपण मागणी पत्र त्यांना देत आहोत लाडके ताईंनो. आणि कुणी ना कुणी महाराष्ट्रामध्ये कुणी ना कुणीतरी या ठिकाणी पुढाकार घेतला आहे, तो माझ्या स्वरूपात मी सुरुवात केलेली आहे लाडके ताईंनो. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर शंभर टक्के आपल्या मागण्या पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि तुमची काही अजून मागणी आहे का पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमचं नाव, जिल्हा आणि तुमची दुसरी काही मागणी आहे का? हे चार मागणी तुम्हाला मी सांगितलं, त्या चार मागण्याच्या व्यतिरिक्त तुमची काही मागणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायची. ती मागणी आपण ती देखील या ठिकाणी मागणी पत्रामध्ये ऍड करूया आणि ऍड म्हणजे त्याच्यामध्ये समाविष्ट करूया आणि पुढे ती मागणी पत्र आपण पुढच्या अधिकाऱ्यांना आपण जे भेटणार आहोत, जे पुढच्या आमदार साहेब, खासदार साहेब, मंत्रिमंडळ मंत्री साहेब असेल कोण, त्यांना भेटणार आहोत, त्यांना आपण ते देणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी पटपट पट आपल्या आपल्या मागण्या कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहेत. लाडक्या ताईंनो, बघा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन देखील या ठिकाणी मागण्या करायच्या आहेत. इथेच थांबूया. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, तुमच्यासाठी मी झटत आहे, झगडत आहे. लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाकायचे. सहमत आहे, सपोर्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.